Spardhaparikshadigitalstudy, 4 मे 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 4 मे 2025 चालू घडामोडी. 1. क्रीडा क्षेत्र. Badminton world federation. अध्यक्षपदी नियुक्ती खुनिंग पटामा लिस्वाडतरकुल. महिला अध्यक्ष म्हणून स्थान, त्या दुसऱ्या महिला अध्यक्ष ठरल्या आहेत. 2. कृषी व ग्रामीण विकास. FRP, Fair and Remunerative Price, ऊस दर 2025 ते 26 साठी वाढ 4.41%. नवीन दर 355 रुपये प्रति क्विंटल, पूर्वी 340 रुपये. FRP ठरवण्याचे काम केंद्र सरकार करते, ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी. 3. तंत्रज्ञान व विज्ञान. प्रोजेक्ट क्युपर लॉन्च करणारी कंपनी ॲमेझॉन. उद्दिष्ट: कमी किमतीत उपग्रह आधारित इंटरनेट सेवा ग्रामीण व दुर्गम भागात पुरवणे. हे स्टारलिंक, स्पेस एक्स प्रमाणेच एक प्रकल्प आहे. AI powered real time forest alert system Q15. Launch करणारे राज्य मध्य प्रदेश. उद्दिष्ट: वन आगींचे तत्काळ निदान करून प्रतिबंध करणे. भारतातील पहिली अशा प्रकारची प्रणाली. 4. जागतिक घडामोडी. जागतिक पत्रकारिता स्वातंत्र्य दिन Q4. तारीख 3 मे. उद्दिष्ट: पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे संरक्षण. वर्ल्ड प्रेस इंडेक्स 2025. भारताची रँक 151. 2024मध्ये भारताची रँक 159. प्रथम क्रमांकावर नॉर्वे, शेवटचा क्रमांक इरिट्रिया. नोट: हा इंडेक्स रिपोर्टर्स विदाउट बॉर्डर्स संस्थेद्वारे प्रसिद्ध केला जातो. त्रिनिदाद आणि टोबैगोचे PM Kamala Persad Bissessar यांची नियुक्ती पंतप्रधानपदी झाली. जागतिक पोलीस परिषद 2025 आयोजन स्थळ दुबई. 5. बंदरे आणि पायाभूत सुविधा. विझिनजम आंतरराष्ट्रीय बंदर, केरळ, Q18 Q23. स्थळ केरळ. उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी. महत्त्व: भारतातील एकमेव deep water container transshipment port, जागतिक पातळीवरील महत्त्व. 6. सरकार, प्रशासन व नियुक्त्या. India semiconductor mission. CEO Amitesh Kumar Sinha. उद्दिष्ट: भारतात सेमीकंडक्टर उत्पादनाला चालना देणे. अंदाज समिती 2025 ते 26 नियुक्त सदस्य संजय जयस्वाल. 7. साहित्य, पुरस्कार व पुस्तक प्रकाशन. चुनौतियां मुझे पसंद है. पुस्तक विषय आनंदीबेन पटेल यांचे जीवन. प्रकाशन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते. AC Bose award 2025. विजेता कृष्णा दंडे. परिचय: विज्ञान, समाजकार्य किंवा नवोन्मेषातील उल्लेखनीय योगदानासाठी दिला जातो. 8. आरोग्य व योग. योग दिन 2025. स्थळ विशाखापट्टणम. योग दिन जून 21 रोजी साजरा केला जातो.
9. अर्थव्यवस्था व निर्देशांक. PMI Purchasing Managers Index 2025. निर्देशांक 58.2 10 वर्षातील उच्चांक. PMI उत्पादन क्षेत्रातील कार्यक्षमता आणि वृद्धी याचे मोजमाप करणारा निर्देशांक. 10. क्रीडा जिम्नॅस्टिक. राष्ट्रीय जिम्नॅस्टिक स्पर्धा. महाराष्ट्र पुरुष संघ 14 वर्षांनी कांस्यपदक. स्पर्धास्थळ पुणे. 11. मत्स्य व समुद्र संसाधन. समुद्री मत्स्य जनगणना. प्रथम जनगणना 1980. कोस्टल स्टेट्स फिशरीज मीट 2025 Q7. आयोजन स्थळ मुंबई पूर्णविराम. 4 मे 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1854 भारतातील पहिले टपाल तिकीट प्रकाशित झाले. 1959 पहिले ग्रॅमी पुरस्कार आयोजित केले गेले. 1995 महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने बॉम्बे हे नाव बदलून मुंबई असे नामकरण करण्याचा निर्णय घेतला. जन्मदिवस. 1847 धार्मिक आणि राष्ट्रीय मनोवृत्तीचे पुण्यातील एक नामांकित धन्वंतरी व लोकमान्य टिळकांचे स्नेही महर्षी विनायक रामचंद्र उर्फ अण्णासाहेब पटवर्धन यांचा जन्म. मृत्यू 2 फेब्रुवारी 1917. 1943 भारतीय अर्थशास्त्रज्ञ प्रशांत पटनाईक याचा जन्म. मृत्यू दिवस. 1799 म्हैसूरचा टिपू सुलतान यांचा श्रीरंगपट्टण येथे मृत्यू. जन्म 20 नोव्हेंबर 1750.